पत्रकारांचा प्रथमतः मी या ठिकाणी स्वागत करते. मला 15 मिनिटं उशीर झाला. कुंभारीच्या कार्यक्रमात, अश्विनी कुंभारीच्या कार्यक्रमात आम्ही सगळे होतो. आज या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष भवनदादा, शहर अध्यक्ष चेतन भाऊ नरोटेजी, अलकाताई राठोड, मनीष दळदेजी, मेघालय गुरुजी, आसादे सर, सुशील मनपट्टेजी, हेमलतीजी येत आहेत. ह्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून आज 12 वाजता प्रत्येक जिल्ह्यात, जिल्ह्याच्या हेडक्वार्टरमध्ये आज ही पत्रकार परिषद लोकप्रतिनिधी असतील किंवा त्या त्या जिल्ह्यातले प्रमुख असतील त्यांच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. आणि त्यामागचं कारण किंवा तो उद्देश किंवा ते टॉपिक हेच आहे की जो 16 एप्रिलला खारघरला जे झालेलं प्रकरण आहे, श्री अप्पासाहेब धर्माधिकारीजी यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळा होता आणि त्या सोहळ्यादरम्यान जवळजवळ ऑन the record 13, off the record अजून तो आकडा बाहेर नाही आहे, पण 13 लोक ही उष्माघाताने त्या दिवशी मृत्युमुखी पडली किंवा शहीद झाली. त्या गोष्टीचा निषेध हा काँग्रेस पक्ष करत आहे. त्या गोष्टीचा वर सखोल चौकशी झाली पाहिजे ही मागणी काँग्रेस पक्ष करत आहे. त्या गोष्टीमुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा मागितला पाहिजे ही डिमांड काँग्रेस पक्ष करत आहे. आणि राज्य सरकारवर जेव्हा त्या ठिकाणी मृत्यू होतो तेव्हा चौकशी केली जाते, तर राज्य सरकारला दोषी धरून त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. ह्या अनुषंगाने आजची प्रेस कॉन्फरन्स आहे होते. आणि मात्र ह्या मृतांच्या फॅमिलींना फक्त 5 लाख रुपये तुम्ही जर देत असाल तर ती शोकांतिका आहे. आणि ह्याची नैतिक जबाबदारी घेऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि राज्यपाल महोदय यांना आम्ही विनंती केली आहे की खारघरमधील घटनेसंदर्भात सर्व सत्य बाहेर आले पाहिजे आणि त्यासाठी विधिमंडळाचे 2 दिवसीय स्पेशल विशेष अधिवेशन बोलवा. तो तेव्हा चौकशी केली जाते, तर राज्य सरकारला दोषी धरून त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. ह्या अनुषंगाने आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. त्या दिवशीचं सर्व खापर हे धर्माधिकारीजी यांच्यावर फोडलं जातं की त्यांनी दिलेल्या वेळेनुसार लोकांना बोलवण्यात आलं आणि एकची वेळ होती आणि त्यांच्यावरती त्यांच्यामुळे ही दुपारची वेळ देण्यात आली आणि लोकांना बोलवलं गेलं. लोकांना बोलवलं गेलं. तुम्हाला माहिती आहे की दर गुरुवारी सद्गुरूंच्या भेटी ह्या प्रत्येक ठिकाणी होत असतात, सोलापूर जिल्ह्यात पण मोठ्या प्रमाणात होत असतात आणि त्यांना काही जणांना बळजबरी किंवा काही जणांना इमोशनली त्या ठिकाणी मुद्दाम त्या कार्यक्रमात नेण्यात आलं. बसेस केल्या गेल्या होत्या. त्या दिवशी STचे बुकिंग्स पण दुसऱ्या जिल्ह्यात जायला मिळत नव्हते आम्हाला. आमच्या काही लोकांना नागपूरला जायचं होतं पण मिळत नव्हते, कारण का सगळेजण खारघरकडे वळत होते.